ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की महाराज म्हणले तुम्ही मनोकामना पूजा सांगितली आणि खूप जणाला त्याचा अनुभव आलेला आहे. जी का सोमवारी वाळूचं शिवलिंग करून जी पूजा केली जाते, मनोकामना पूजा, त्याचा चांगला अनुभव आहे. की आता मला वाटतं की आपण अशा काही गोष्टीसाठी दुसरी दत्तात्रेयची तुम्ही जी काही गोष्टी सांगतात तर त्याच्यामध्ये अशी काही पूजा वगैरे अगर नियमितपणे पूजा करायसारखी जेणेकरून मला समाधान वाटेल, माझे काही आलेले कामं आहेत. आता मनोकामना पूजेमुळे माझ्या मनोकामना बऱ्याचशा पूर्ण झाल्या. मी जवळजवळ चार पाच वर्षापासून तुमच्या संपर्कात आहे, पण काही माझे जी आलेले कामं आहेत ते अजून पूर्ण झालेले नाहीत. तर त्यासाठी अशी काही उपासना आहे का? दत्तात्रय महाराजांची उपासना अगर पूजा अर्चा केल्यानंतर होतील का माझे कामं? तर त्याविषयी मला थोडक्यात सांगा. हा एक जणांना प्रश्न जरी विचारला तर तशा दत्तपूजेविषयी आलेल्या कामाविषयी खूप जणांनी मला मेसेज केलेला आहे, तर प्रश्न केलेला आहे. तर मंडळी, जे का आपले आलेले कामं होत नाहीत, म्हणजे खूप दिवसापासून आपण ते कामं करायचा प्रयत्न करतोय पण ती कामं होत नाहीत, काही ना काही व्यत्यय येतो, अडथळा येतो. त्यावेळेस आपण दत्त उपासनेमधील एक मी एक पूजा सांगितलेली आहे, तर ती पूजा कशा पद्धतीने करायची, त्याला काय लागतं याविषयी मी सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे ती पूजा आजपर्यंत जास्त करून का सांगितली नाही, तर त्याचं कारण पण सांगतो की ती पूजा थोडी किचकट आहे, की शिवाशिव वगैरे जमत नाहीत, पत्ते पाळावं लागतात, कडक नियम असल्यामुळं मी ती पूजा बऱ्याच वेळेस सांगत नाही. पण आग्रहास्तव, तुमच्या आग्रहास्तव मला ती पूजा सांगायची वाटते आणि मी सांगतो ती पूजा. तर लक्षात ठेवा की जे का आपले आलेले कामं आहेत, कामामध्ये रुकावटपणा येतोय, तर त्यासाठी ही दत्त महाराजांची पूजा कशी करायची त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. प्रथम आपण साहित्य पाहूया. या पूजेसाठी प्रथम आपल्याला दत्तात्रय महाराजांचा फोटो अथवा मूर्ती चालते लागतेच. हं एक चौरंग पाट, नारळ, नागिनीचे पानं, नागिनीचे म्हणजे आपण खाण्यासाठी जी पानं वापरतो, ज्यांना का पानं उपलब्ध झाली नाही त्यांनी आंब्याची पानंही चालतात. सुपारी, थोडीशी तांदूळ, हळदी, कुंकू, भस्म, विभूती, अगरबत्ती, हे जे पूजेचं साहित्य, फुले कुठल्याही कलरचे चालतील असं काही नाही. जशी का शिवाला पांढरे फुलाची गरज आहे तसं याच्यात नाही, तसं याच्यात लाल फुले पण चालतात. आणि खडी साखर आणि प्रसादासाठी विशेष प्रसाद असतो हा प्रतास म्हणजे प्रसाद जो करायचा आपल्याला त्याच्यासाठी उडदाची डाळ एक लागते, हरभऱ्याची डाळ असते. हे जी डाळ आहे थोडीशी मूग डाळ पण चालते त्याच्यात थोडीशी, असे थोडे थोडे घ्यायचे असतात ते, आणि ती एकत्र मिक्सरमधून मोटाड पद्धतीनं काढून त्याचा प्रसाद बनवायचा असतो. म्हणजे जसं का आपण शिरा बनवतो ना तसा तो प्रसाद बनवायचा असतो. तो एक प्रसाद लागतो आपल्याला या याच्यासाठी. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की समजा पूजा साहित्यामध्ये कापूर, अगरबत्ती हे सर्व गोष्टी लागतातच. त्यानंतर एक होम पात्र लागतो, होम पात्र आणि होम पात्र आणि त्याबरोबर आपल्याला इच्छित आपल्याला कुठलीही पूजा केल्यानंतर या पूजेसाठी दक्षिणा ठेवावं लागते. ती दक्षिणा आपण ठेवावं लागेल तुम्हाला पूजा झाल्यानंतर. दक्षिणा तुम्ही जरी स्वतः पूजा करत असलात तरी दक्षिणा ही ठेवावी लागते. आणि ही एक लक्षात घे, पूजाबरोबर हा एक तोडगा आहे आणि हा तोडगा ही पूजा करण्यापूर्वी माझी परवानगी घ्यावी लागेल, म्हणजे मला विचारावं लागेल तुम्हाला, अगर आम्ही पूजा करावी म्हणून सांगावं लागेल तुम्हाला. एवढं लक्षात ठेवा. तर आता आपल्याला सुरुवात करायची, हे साहित्य झालं तर आपल्याला सुरुवात करायची. चौरंग मांडायचा, चौरंग स्वच्छ धुवून वगैरे साफसफाई करून मांडायचा आहे. त्याच्या समोर कलश मांडायचा आहे, एक आपला जे दत्तात्रय महाराजचा फोटो अथवा मूर्ती असेल तुमच्याकडे, धातूची असेल कुठली असेल ती मूर्ती मांडायची आहे. कलश कलश स्वच्छ घासून वगैरे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचे, पानं सात पानं लावायची असे कडीनी कलशावर. त्याच्यात एक रुपयाचं नाणं एक टाकायचं पाण्यामध्ये, त्या थोडेसे तांदूळ टाकायचे, भस्म, हळदी कुंकू वगैरे टाकून घ्यायचं.
आणि कलश मांडून आता आपल्याला पूजेसाठी बसायचं. तर पूजेसाठी बसण्यासाठी आपल्याला स्वच्छ आंघोळ तर करतोच आपण, पण स्वच्छ म्हणजे कुठलं स्वच्छ की आपल्याला कुणाचीही शिवाशिव होता कामा नये. हं? गाईचं गोमूत्र शिंपडावं, आजूबाजूला पाणी शिंपडावं, हं? रांगोळी वगैरे सर्व व्यवस्थित काढून घ्याव्यात. हं? आणि आपल्याला पूजा करण्यापूर्वी आपल्या शरीराची स्वच्छता करणं गरजेचं असते, शरीराच्या आतली. हं? त्यासाठी आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, शुद्ध पाणी घेऊन हं? त्याच्यात एक चमच्यानं मध्ये बुडवून अथवा हाताने असं बुडवून आपल्या उजव्या हातावर घेऊन एक दोन थेंब असं मचन करायचं आणि ते प्यायचं. थोडक्यात तीर्थ ते तीन वेळेस एक दोन एक दोन थेंब झालं. प्रथम आपल्याला शांत डोळे झाकून गणपतीचं स्तवन करा अथवा श्री गणेशाय नमः म्हणा. शांत डोकं व्यवस्थित ठेवा आणि दत्तगुरूंचा जप घ्या. एक माळ घ्या एकशे आठची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अगर श्री दत्तात्रय नमः, श्री दत्तात्रय नमः. तुम्हाला जे सोपं वाटेल ते जप करा. आणि आता समजायचं की आपल्याला दत्तगुरु आपल्या एक आपल्या मनामध्ये कल्पना करायची चांगली, डोळे झाकून, की दत्तगुरु साक्षात आपल्या पूजेमध्ये ते साक्षात उभे आहेत. हं? आपल्या पूजेमध्ये ते हजर झालेले आहेत. हं? हे जप केल्यानंतर जर तुम्हाला हं? तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असेल तर तेरावा आणि चौदावा अध्याय त्यापैकी कुठलाही एक अध्याय तुम्ही वाचावा लागेल. हं? वाचल्यानंतर अजून एकदा जप करावा लागेल. हं? परत आरती करावी, प्रथम गणपतीची, नंतर आपल्या शंभूची आणि दत्तात्रय महाराजांची. ही आरती झाल्यानंतर शांत बसून मनातले मनात जप, दत्त महाराजांचा जप करायचा आहे, जे सांगितलेलं सुरुवातीला दत्तमंत्र घ्या कुठला, आणि मांडी घालून व्यवस्थित बसून डोळे झाकून प्रथम दत्तात्रय महाराजची मूर्ती पाहून घ्या अथवा फोटो पाहून घ्या आणि डोळे झाकून असे आपण डोळे झाकल्यानंतर आपल्याला ते मूर्ती अथवा फोटोचे जी आहे तो दिसला पाहिजे, एवढी मनाची एकाग्रता करा आणि तुमच्या आलेल्या कामाबद्दल आठवण करा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा की माझी आलेली काम आहेत ते दूर होऊ दे, तुझा आशीर्वाद असू दे, असं शांतपणे म्हणत राहा आणि मनातली मनात स्मरण करा, दत्तात्रेयचं स्मरण करा. हं? जोपर्यंत तुम्हाला बसता येतं, तुम्ही जोपर्यंत तुमच्या मनाला समाधान वाटत नाही तोपर्यंत करत राहा. हं? आणि पुन्हा नमस्कार करा, खडीसाखरेचा प्रथम नैवेद्य ठेवा, नंतर जे मी तुम्हाला सांगितलेलं जे धान्याचं म्हणजे कुठले उडीद डाळ, हरभरा डाळ हं? आणि मूग डाळ ह्या मिक्स केलेल्या जे धान्याचं जे आपण शिरा बनवला तो प्रसाद तो प्रसाद महाराजांना ठेवा. हं? तुमच्या जवळपास कुणी आसपास असेल त्यांना द्या. हं? तुम्ही स्वतः घ्या दुसऱ्याकडून. हं? घरातील मंडळींना तो प्रसाद द्या सर्वांना. आणि नंतर तुमचे जे काही कामं आहेत ते करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही पूजा आपल्याला कधी करायची, तर ही पूजा केली जाते गुरुवारी, म्हणजे उद्या तुम्हाला गुरुवार आहे, त्यासाठी मी आज पूजा ही सांगतोय तुम्हाला सर्वांना. ज्यांना आपल्या कामामध्ये व्यत्यय येतो, अडथळा येतोय, त्यांनी जरूर ही पूजा करावी. आणि जर मनाच्या समाधानासाठी, शांततेसाठी अथवा काही बाधा वगैरे काही असेल त्यासाठी ही पूजा करू शकतात आपण. हं? व्यवस्थित उपवास करावा लागेल तुम्हाला. हं? गुरुवार हा उपवास करावा लागेल व्यवस्थित. हं? तर अशा पद्धतीने ही सोपी पूजा आहे, करत राहा, पत्ते पाळा फक्त शिवाशिवीची. हं? तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत म्हणजे ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.